नमस्कार. मराठवाड्यामध्ये पुरानं हाहाकार माजवला आहे. जो भाग कोरडा दुष्काळानं ग्रासलेला होता आज तो ओला दुष्काळ जाहीर करावा अशी शासनाला आम्ही विनंती करत आहे. अख्खं शेत पूर्ण पुराच्या पाण्यात वाहून गेलं. या पाण्यासोबत होता नव्हता शेतातला मालही वाहून गेला, शेतातली मातीही वाहून गेली. काही शेतामध्ये टोंगळ टोंगळनं कंबर कंबर माती आणून टाकली. त्या गाळ्यात होतं नव्हतं पीक गाळल्या गेलं. अख्खे शेताच्या शेतं मसनवटा झाले. त्या शेतकऱ्यानं न्याय मागायचा कोणाकडं? होते नव्हते कष्टाचे पैसे, बँकेत असणारे सर्व पैसे शेतात त्यानं ओतून टाकले होते, पण त्या शेतकऱ्याला आता भेटणार का? त्याचं पीक गेलं, हातातला पैसा गेला, पोरीचं लग्न उरावर आहे, पोट्याचं शिक्षण आहे, घरही पुराच्या पाण्यात वाहून गेलं. मराठवाड्यात बीड आणि अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये प्रचंड ढगफुटी झाली आणि पाण्यानं हाहाकार माजवला. जो भाग कोरडा दुष्काळानं ओळखला जात होता तो भाग आता ओल्या दुष्काळानं ओळखायला लागला. शेतकऱ्यानं कोणाला न्याय मागावा, कुठं जावं, काय करावं, हा प्रश्न आहे. शासनानं मदत करण का नाही? प्रत्येक महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात यावर्षी एवढा पाऊस झाला का आता कपाशीले बोंड धरायला पाहिजे होते, आता कापूस फुटून घरी यायला लागायला पाहिजे होता, पण पहिला जो फेज आहे कापसाले बोंडाचा तो धरला नाही. तुम्ही हे पहा, पिकात हाहाकार म्हणजे ज्या बीड जिल्ह्यात कोरडा दुष्काळ पडत होता तिथं लोकायले हेलिकॉप्टरमधून काढा लागलं, NDRFच्या टीमा बोलवा लागल्या. ठीक आहे. बीड हे शहर बिंदुसरा नदीच्या काठावर वसलेलं आहे. बिंदुसरा नदीले एवढा पूर आला का अख्खं पाणी बीडमध्ये घुसलं. बीडच्या आजूबाजूच्या एरियात आणि जो काही ग्रामीण भाग आहे त्या ग्रामीण भागामध्ये या नदीच्या पाण्यानं हाहाकार माजून टाकला. नद्याले पूर आले, लोकांचे घरं वाहून गेले, शेतातले पिकं वाहून गेले, विहिरी गायानं बुजून गेल्या. होत्याचं नव्हतं झालं. हिवाळ्यात का पेरावं हाही प्रश्न आहे. देवा भाऊले मी विनंती करतो, जसं तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजाचा ठीक आहे फोटो लावले, करोडो रुपये खर्च केले, तेवढ्या रुपयात या जिल्ह्याले पॅकेज जाहीर करता आलं असतं. किती खर्च केला तुम्ही मुंबईत मोठ्याले होर्डिंग लावण्यात? का फक्त महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यानं मोठ्याल्या पेजवर होर्डिंग लावायचे, एका एका पेजवर करोडो रुपयाचे जाहिराती द्यायच्या स्वतःच्या नावाच्या, आणि स्वतःची प्रसिद्धी करासाठी. पण या देशातला, या राज्यातला शेतकरी मेला तरी चालते, आत्महत्या केली तरी चालते. मागच्या वर्षभरात सर्वाधिक आत्महत्या महाराष्ट्रात झाल्या, याच्याकडं शासनाचं लक्ष आहे का? काऊन करून राहिले? अरे तर त्याचे पैसे गेले, त्याचं पीकही गेलं, शेतातली माती वाहून गेली, त्याची विहीरही गायानं बुजून गेली. त्यांना कोणाला न्याय मागायचा, कुठं जायचं? अरे जनावरं वाहून गेले, जनावरं कोठ्यात बांधून होते तर त्याच्या नाकातोंडात पाणी गेलं, ढोरही मेले. आता त्याच्यापाशी राहिलं का? हा माया प्रश्न आहे. सरकारनं थोडंसं डोळे उघडून पहा आणि जिथं जिथं नुकसान, तुम्ही मतदान घेतलं आणि 1 रुपयातला पीक विमा बी तुम्ही काढून टाकला, त्या शेतकऱ्याला सगळ्यात पहिले पीक विम्याची मदत भेटली असती. कारण पुरानं पीक वाहून गेलं किंवा अजून कशानं पीक वाहून गेलं, भूस्खलन झालं तर नुकसान भरपाईची प्रोव्हिजन होती, तो विमा सुद्धा काढून घेतल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी पिकाचा विमाच काढला नाही. इतकं दैभद्री सरकार म्या पाहिलं नाही का यायचा उल्लू शिदा झाल्याबरोबर लोकांचं 1 रुपयाचा पीक विमा काढून घेतला. ठीक आहे, त्याच्यानंतर ठीक आहे, त्याच्यानंतर यायले जसा मनमानी कारभार करता येईल तसा करण. हे तुम्ही चित्र पहा, नद्याले पूर पहा. जो मराठवाडा पाण्यासाठी वनवन भटकत होता त्याच्यात एवढा पाणी आला, एवढा पाणी आला का तिथं ठीक आहे ढगफुटी झाली आणि सर्व हाहाकार माजून टाकला. लोकांचं पीक होत्याचं नव्हतं झालं, शेतकरी हवादिल झाला, शेतकरी आता मातीत लोळून राहिला. ठीक आहे, कितीतरी शेतकऱ्याचे व्हिडिओ आले का मातीत लोळून तो आकांत तांडव करून राहिला का माझं होतं नव्हतं पीक गेलं, पैसा गेला, आता कुठं न्याय मागू? कोणीतरी न्याय द्या. न्याय देवाभाऊ, एकनाथ भाऊ, अजित भाऊ, तुमच्याकडं या राज्यातलं ठीक आहे, या जगाचा पोशिंदा तुमच्याकडं न्यायाच्या अपेक्षेनं पाहत आहे. कमीत कमी त्या जगाच्या पोशिंद्याला न्याय द्या, आज त्याच्यावर वेळ आहे. मी शेतकरी आहे आणि शेतकऱ्याची अवस्था पावली जात नाही म्हणून बोलतो भाऊ. अत्यंत वाईट वाटते का हे पहा, अख्खं नदीचं पाणी ठीक आहे पूर्णच्या पूर्ण इथं घुसलं. ठीक आहे, हे पहा, हे पूर्ण पाणी घुसलं. ठीक आहे, हे पूर्ण शेतामध्ये पाणी घुसलं, होत्याचं नव्हतं, पार जमीन खरडून गेली. हे पहा, ठीक आहे, NDRF चे हेलिकॉप्टर, पूर्ण नदीचं पाणी शेत आहे, उभ्या पिकात सोयाबीनमध्ये घुसलाय. ठीक आहे, तुम्ही विचार करा हे का चालू आहे? निसर्गाचा प्रकोप एवढा झाला, एवढा झाला.
काय शेतकऱ्याला समजून नाही राहिलं का असा कसा निसर्ग आमच्यावर, म्हणजे आमच्या मालाले भाव भेटत नाही, सरकार कोपते, आमचा माल वाहून जाते, निसर्ग कोपते. आम्ही कोणाकडे न्याय मागायचा, कोणाकडे बघायचं का आमचा बाप म्हणून, आमचा वाली म्हणून? ठीक आहे. मग काही असे ओमराजे निंबाळकरासारखे लोक येतात, ठीक आहे. आणि ओमराजे निंबाळकरांनी काल NDRFच्या टीमसोबत बोट बंद पडली असताना छातीभर पाण्यातून, ठीक आहे, भुकेनं व्याकुळ झालेल्या लोकांचे प्राण वाचवले. हे सेल्युटेबल वर्क आहे. खासदार कसा असावा त्याचं उदाहरण आहे ओमराजे निंबाळकर. आणि एक पत्रकार, ठीक आहे, अर्धी पत्रकाराची जमात विकल्या गेली आहे, पण ठीक आहे, काही पत्रकार आहे, ठीक आहे, काही पत्रकार आहे जे पत्रकार खरंच काम करत आहे. तर हे जे पत्रकार आहे, हे पत्रकार तुम्ही टीव्हीवर यांना पाहत असाल, हे पत्रकार बरेच दिवसाचे शेतकऱ्याचे मुद्दे मांडतात, जिव्हाळ्याचे मुद्दे मांडतात, ऑथेंटिक मुद्दे मांडतात. मी यांचे व्हिडिओ पाहत असतो, यांची पत्रकारिता पाहत असतो, ठीक आहे. आणि हे पत्रिका, ठीक आहे, हे पत्रकारिता पाहत असताना असं जाणवते का शेतकऱ्याचा एवढा कळवळा असणारा कदाचित हा पहिला पत्रकार असावा का जो खरंच शेतकऱ्याचे मुद्दे काळजापासून मांडण्याचा प्रयत्न करतो.
सर बोला ना.
म्हणून माझी विनंती आहे का पत्रकार बंधूंनी शेतकऱ्याच्या व्यथा मांडाव्या, नाही तर इकडून व्हिडिओ जाते आणि तिकडं दाखवल्याच जात नाही, ग्राउंड लेवलवर मुद्दे पाठवले जाते, ठीक आहे. आणि मीडिया त्याले, ठीक आहे, कुठेही TRP भेटत नाही, म्हणून शेतकऱ्याचे मुद्दे डावलले जाते, ठीक आहे. माझं एवढंच सांगणार आहे,
अरे मोहित, तो पत्रकार कोणता आहे रे जो शेतकऱ्याबद्दल आता खूप चांगले वक्तव्य करून राहिला?
ठीक आहे. तर हे जे पत्रकार आहे, ठीक आहे, या पत्रकाराचं खूप चांगलं नाव आहे, ज्याचं नाव आहे विलास बडे, ठीक आहे. आणि असे पत्रकार पुन्हा पुन्हा मातीत जन्माला यावे, शेतकऱ्याच्या घरात जन्माला यावे. शेतकऱ्याचा पोरगा मोठा झाला आणि पत्रकार झाला तर त्याने आवर्जून शेतकऱ्याचे मुद्दे मांडावे, एवढंच मी सांगतो. आणि महाराष्ट्र सरकारने विनंती करतो का माझ्या शेतकरी बापाले, जगाच्या पोशिंद्याले न्याय द्या. जिथं जिथं खूप नुकसान झालं तिथं शेतकऱ्याले एक रिलीफ फंड जाहीर करा. केंद्र सरकारनं, मोदी साहेबांना सुद्धा याच्याकडे लक्ष द्यावं ही कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.